नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दिनेश राठोड नावाच्या विद्यार्थ्यानं आपल्याला हा प्रश्न पाठवलाय. प्रश्न बघा काय आहे तो. दहा स्त्रिया एक काम सात दिवसात पूर्ण करतात, दहा मुले तेच काम चौदा दिवसात पूर्ण करतात, तर पाच स्त्रिया आणि दहा मुले तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्नामध्ये स्त्रिया आणि मुले आहेत. आपण स्त्री स्त्रिया यांसाठी आपण डब्ल्यू अल्फाबेट वापरू आणि मुले यांच्यासाठी बी. डब्ल्यू म्हणजे वुमन आणि बी म्हणजे बॉईज. आता त्या दोघांचं कामाची तुलना दिली. दहा स्त्रिया एक काम सात दिवसात पूर्ण करतात आणि तेच काम दहा मुले चौदा दिवसात करतात. म्हणजे आपल्याला या समीकरणात टाकता येईल, दहा स्त्रिया तेच काम सात दिवसात करतात. हे दहा स्त्री म्हणजेच डब्ल्यू आणि हे सात दिवस, आणि तेच काम दहा मुले दहा मुले चौदा दिवसात करतात. हे दहा मुले बॉईज आणि हे चौदा दिवसात. आता यांचा गुणाकार केला तर आपलं काय होईल, एकत्रित काम भेटल. स्त्रियांचं काम आणि मुलांचं काम, एकूण कामाची तुलना होईल आणि यानुसार आपल्याला त्यांचा शेवटी रेशो मिळणार आहे. म्हणजे किती स्त्रिया बरोबर किती मुले काम करतात किंवा किती मुलांना इतकं काम की स्त्रिया करतात, यांचा रेशो भेटेल. पुढं सोडून घेऊ आपण. आता हा पहा, इथं संक्षिप्त होईल, सात एक सात आणि सात दोन्ही चौदा, यांचा गुणाकार दहा डब्ल्यू बरोबर दहा दोन्ही वीस बी, म्हणजेच दहा स्त्रिया बरोबर वीस पुरुष इतकं काम करतात. आणखी संक्षिप्त होईल हे, दहा न भाग द्या, दहा एक दहा, एक डब्ल्यू आणि दहा दोन्ही वीस, म्हणजेच हे दोन बी. एक स्त्री बरोबर दोन मुले एवढं काम करतील, हा आपल्याला रेशो मिळाला. नंतर काय विचारलंय बघा, पाच स्त्रिया आणि दहा मुले तेच काम किती दिवसात करतील. म्हणजे आपल्याला मुलांचं स्त्रीमध्ये रूपांतर करायचंय. सुरुवातीच्या समीकरणात टाकू बघा आपण, दहा स्त्रिया एक काम सात दिवसात करतात.
स्त्रिया दिवस आणि या स्त्रिया दिवस. बघा येथे काय केलं, इथं आपण व्यक्ती वेगवेगळे घेतले होते, इथं स्त्रिया होते, इथं मुले. आता आपण इथं खाली येताना काय केलं, इथं पण स्त्रियाच घेतल्या आणि इथं पण स्त्रियाच घेतल्या, कारण आपल्याला पाच स्त्रिया आणि दहा मुले तेच काम किती दिवसात करतील, तर आपल्याला पाच स्त्रिया दहा मुले जे आहेत त्या मुलांचं स्त्रियात रूपांतर करायचं आहे. म्हणजेच बघा इथं काय आहे, स्त्रियांच्या दुप्पट मुले आहेत आणि मुलांच्या निमपट स्त्रिया आहेत. म्हणजे आपल्याकडे इथं दहा मुले आहेत, दहा मुले म्हणजे स्त्रिया किती होतील, मुलांच्या निमपट पाच स्त्रिया होतील, म्हणून दहा मुले बरोबर पाच स्त्रिया. आता सुरुवातीला बघा प्रश्नात दहा स्त्रिया एक काम सात दिवसात करतात, या दहा स्त्रिया एक काम सात दिवसात करतात आणि पाच स्त्रिया आणि दहा मुले, दहा मुले म्हणजेच पाच स्त्रिया, हे पाच घेतले आपण, ते काम किती दिवसात करतील, हे दिवस काढायचे आपल्याला. दहा गुणिले सात सत्तर, पाच अधिक पाच दहा हे छेदामध्ये येतील इथं, आणि हा शून्य हा शून्य कटल आणि हे इकडं दिवस, म्हणजेच काय झालं, पाच स्त्रिया आणि दहा मुले तेच काम सात दिवसात करतील, हे सात दिवस, हेच आपलं फायनल उत्तर आहे. बघा सुरुवातीला आपण एकदा समजून घेऊ काय कसं केले ते. दहा स्त्रिया एक काम सात दिवसात पूर्ण करतात. आपण स्त्रियासाठी डब्ल्यू आणि मुलांसाठी बी घेतलं, म्हणजेच हे दहा स्त्रिया दहा स्त्रिया एक काम सात दिवसात करतात आणि दहा मुले तेच काम चौदा दिवसात करतात. सातला सात एक सात आणि सात दोन्ही चौदा हे बरोबरच्या समोर असल्यामुळं आपल्याला याचं संक्षिप्त करता येईल. नंतर त्यांचा गुणाकार काय आला, दहा डब्ल्यू गुणिले एक दहा डब्ल्यू आणि दहा बी गुणिले दोन वीस बी, म्हणजेच दहा स्त्रिया बरोबर वीस मुले. मग त्यांचं संक्षिप्त केलं, पुन्हा दहा न भाग दिला, एक स्त्री बरोबर दोन मुले, हे आपल्याला रेशो मिळाला. नंतर आपण पुन्हा स्त्रिया आणि दिवस या समीकरणात टाकलं, आणि नंतर दहा स्त्रिया तेच काम सात दिवसात करणार होत्या. मात्र समोर काय केलं, स्त्रिया आणि पाच स्त्रिया आणि दहा मुले तेच काम किती दिवसात करतील हे विचारलं होतं आपल्याला. म्हणून आपण काय केलं, दहा जे मुलं होते या दहा मुलांचं आपण स्त्रियात रूपांतर केलं. दहा मुले बरोबर पाच स्त्रिया आपल्याला मिळाल्या, म्हणून आपण इथं पाच अधिक पाच घेतलंय. अशा प्रकारे आपण सात दिवस हे उत्तर निघलं. पर्याय क्रमांक एक. Thank you. तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा, त्याचे समाधान केले जाईल. आपला मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास एकोणपन्नास अठ्ठावन्न अठ्ठावीस. Thank you.